आकर्षक लाईट इफेक्ट्स, मराठी चित्रपट आणि मालिकातील विविध कलाकारांचे अप्रतिम कलाविष्कार, प्रसिद्ध गायक स्वप्नील बांदोडकर यानं गायलेली अवीट गीतं आणि त्यावर विविध ललनांनी सादर केलेल्या मनमोहक नृत्याविष्काराच्या सादरीकरणातून करवीरच्या रसिकांना दर्जेदार सांस्कृतिक मेजवानी लाभली. निमित्त होतं भीमा फेस्टिवलचं. शनिवारी भीमा फेस्टिवलला शानदार प्रारंभ झाला. रसिकांच्या उदंड प्रतिसादात छत्रपती शिवाजी स्टेडियमवर पहिल्या दिवशी महाराष्ट्राची हास्य जत्रा Kolhapur स्पेशल या कार्यक्रमानं रसिकांना खळखळून हसवलं.
कलापूरचं व्यासपीठ आणि रसिकांना पर्वणी असं ब्रीद असलेल्या चॅनल बीच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त भीमा फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक गोकुळ दूध संघ तर हॉस्पिटॅलिटी पार्टनर हॉटेल वृषाली आणि हॉटेल केटरी हे आहेत. करमणूक प्रधान सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी देण्याची परंपरा भीमा फेस्टिवलनं याही वर्षी कायम ठेवली. रसिक प्रेक्षकांच्या साक्षीनं शिवाजी स्टेडियममध्ये भीमा फेस्टिवलचं उद्घाटन शनिवारी सायंकाळी झालं. पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या हस्ते आणि खासदार धनंजय महाडिक, चॅनल बीच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, जिल्हा परिषद अध्यक्षा सौभाग्यवती शौमिका महाडिक, आमदार अमल महाडिक, पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला प्रारंभ झाला. कार्यक्रमाची सुरुवात आई भवानीच्या गोंधळावरील नृत्यानं झाली. अंशुमन विचारे यानं अप्रतिम ॲक्ट सादर करून उपस्थितांना खळखळून हसवलं.
प्रॉमिस पूर्ण करायचं नाही करायचं, कळलं ना?
मी नाही बाबा, जा.
हे बघा, फिरायचं नाही, लक्षात ठेव.
अ, म- म- अंशू.
हम्म? मी स्वीट डिश मागितली का नुसतं मेनू कार्ड का दाखवतेय?
प्रसिद्ध गायक स्वप्नील बांदोडकर यानं एकसे बडकर एक गाणी सादर केली, तर कलाकारांनी या गाण्यावर सुंदर नृत्याविष्काराचं दर्शन घडवलं.
अपन को लढने की हिम्मत ना कुणाची, फुकट नादी लागू नका. हे अपन से भिडने की जुर्रत ना कुणाची, आमच्या वाटे जाऊ नका. चांदण्याचे गीत झाले नभसारे झंकारले वाऱ्यावरी, सूर आले घेऊन या संगीत हे. फुलांच्या पावले ही फुलांची.
वाट हळवी वेचताना सावर रे मना, सावर रे, सावर रे, सावर रे कदा सावर रे.
जुळता जुळता जुळतंय की या मालिकेतील कलाकारांनी रसिकांमधून मंचावर खास एंट्री केली. त्यांचा विनोदी आविष्कार रसिकांना प्रचंड भावला. मृण्मयी देशपांडे आणि सहकलाकारांनी सादर केलेला नृत्याविष्कार, सैराट गीतावरील सादर केलेलं नृत्य मनमोहक ठरलं.
याड लागलं याड लागलं रंगलं तुझ्यात याड लागलं, वास येऊ सात येई कस्तुरीच, चाखलं या वार वाड लागलं. दिसाच मावळायला लागलं, आस लागली मनात कालवाय लागलं, याड लागलं याड लागलं.
समीर चौघुले, प्रसाद खांडेकर, अंशुमन विचारे यांनी रुग्णांची डॉक्टरांकडून होणारी पिळवणूक या विषयावर विनोदी ढंगानं सादरीकरण केलं.
ते तुमच्याशिवाय कोणीच दिसत नाही म्हणून विचारतोय.
वेळ आली की सगळे नातेवाईक येणार वेळेवर.
अहो काय बोलताय?
गंमत केली हो मी, गंमत केली. पेशंटचं टेन्शन आम्ही आले- नेहमी असं घालवत असतो.
अ, नाही.
अजिबात टेन्शन घेऊ नका. आता माझा जावई आला की आपण लगेच ऑपरेशनला सुरुवात करायची.
अच्छा, ते स्पेशालिस्ट आहेत का?
नाही नाही, त्यांचा आज डेब्यू आहे.
हा. ह्याला बेंबी म्हणतात रे जाड्या, ह्याला बेंबी म्हणतात.
तुला एवढंही माहित नाही? प्रत्येकाला असते बेंबी. मला आहे, तुला आहे, तुमची दाखवा जरा.
त्या बेंबीचं प्रदर्शन बरं इकडे.
आकडा काढीन ना, मस्त कट मारतो.
अरे काय मटका आहे तो अख्ख्याचा आकडा काढायला?
अबे कट मी मारणार.
पहिला कट मी मारणार, सांगून ठेवतोय.
अरे, तुम्ही कशाला माझ्या विरुद्ध कट करताय? मला सोडा ना हो.
पहिला कट मी मारणार, मी सिनियर आहे, पहिला कट मी मारणार.
कट मला मारायचं, बाकी काय नाही.
ऐक.
कट मी मारणार हा?
अरे हा राजा आहे, हा राजा आहे. कुठला राजा असं असं करतो?
शालू नाच ग आणि मैं तुझसे मिलने आ जाऊ क्या या गाण्यावरील नृत्यांनी रसिकांना डोलायला लावलं. यावेळी प्रेक्षकांनी मैदान अक्षरशः डोक्यावर घेतलं.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
सोनी मराठी वाहिनी प्रस्तुत महाराष्ट्राची हास्य जत्रा हा संगीत, गीत आणि विनोदी तडक्याचा बहारदार कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. प्राजक्ता माळी, समीर चौघुले, प्रसाद खांडेकर, पॅडी कांबळे, अंशुमन विचारे, विशाखा सुभेदार, रसिका वेंगुर्लेकर, अरुण कदम, अदिती शारंगधर, मृण्मयी देशपांडे, गौरव मोहिते, रोहित चव्हाण, वनिता खरात यांच्यासह अनेक लोकप्रिय कलाकारांनी आपल्या बहारदार कलेचं सादरीकरण करून रसिकांना तृप्त केलं. पहिल्याच दिवशीच्या कार्यक्रमाला रसिकांनी अलोट गर्दी केली होती.